Naigaon पूर्व टिवरी राजिवली रस्त्यावरील ॲक्सिस बँकेचे एटीएम चोरट्यांनी फोडले आहे. बुधवारी पहाटे साडेतीनच्या सुमारास ही घटना घडली आहे. यात चोरट्यांनी चार लाख तीस हजार रुपये रोकड लंपास केली आहे. नायगाव पूर्व टिवरी राजिवली रस्त्यावरील नौकर फेज थ्री ह्या इमारतीमध्ये ॲक्सिस बँकेचा एटीएम आहे. बुधवारी पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी हे एटीएममध्ये प्रवेश केला आहे. प्रवेश करून गॅस कटरच्या सहाय्याने हा एटीएम फोडला आहे. त्यात चार लाख एकोणतीस हजार सातशे रुपये रोकड लंपास केली आहे. नायगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. एटीएम फोडताना त्यात त्या ठिकाणी दोन व्यक्ती असल्याचे समजलेले आहे. मात्र आणखी त्याचा साथीदार सोबत असल्याची शक्यता आहे. त्याची म- तपास सुरू असल्याची माहिती नायगाव पोलिसांनी दिली आहे. यासुद्धाही वसई विरारमध्ये एटीएम फोडण्याचे घटना घडलेली आहे. Bureau report, news junction T V, Naigaon.